भारताचे आतापर्यंत जेवढे राष्ट्रपती झाले त्यांच्यापैकी लोकांचे सर्वात आवडते राष्ट्रपती म्हणून APJ Abdul Kalam यांनी स्थान मिळवलं. एक सुटकेस घेऊन ते राष्ट्रपती भवनात आले आणि तेवढीच एक सुटकेस घेऊन ते बाहेर पडले. इस्रोसाठी, भारतासाठी तंत्रज्ञानात त्यांनी प्रचंड योगदान दिलं. अब्दुल कलाम यांनी सामान्य माणसापासून मोठ्यातल्या मोठ्या माणसापर्यंत सर्वांनाच योग्य मानसन्मान दिला. 1971च्या भारत पाकिस्तानच्या युद्धात पाकिस्तानला धूळ चारणाऱ्या भारतीय सेनेचे प्रमुख असणारे फील्ड मार्शल sam Manekshaw यांची आणि भारताचे राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांची शेवटची जेव्हा भेट झाली तेव्हा देखील अशाच काही इंटरेस्टिंग गोष्टी घडल्या, ज्यामध्ये सोशल मीडियामध्ये असं सांगितलं जातं की 1973 नंतर म्हणजे रिटायरमेंट नंतर sam Manekshaw यांना भारत सरकारनं पेन्शन दिलेली नव्हती. ती पेन्शन अब्दुल कलामांनी एका दिवसात मिळवून दिली. खरंच असं घडलं होतं काय की वेगळं काय घडलं होतं ते आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा, स्किप करू नका. अतिशय इंटरेस्टिंग अशी ही स्टोरी आहे. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. 1971च्या युद्धापूर्वी इस्रोचे वैज्ञानिक म्हणून APJ Abdul Kalam दिल्लीला Indira Gandhi यांची भेट घेण्यासाठी जात असेल. त्याचवेळी फील्ड मार्शल sam Manekshaw यांची आणि त्यांची पहिली भेट झाली. या भेटीनंतर दोघांची मैत्री झाली आणि ती शेवटपर्यंत टिकली. 1 जानेवारी 1973ला मिलिटरीतून sam Manekshaw रिटायर झाले आणि त्यांनी तामिळनाडूमध्ये जाऊनच वास्तव्य केलं. म्हणजे आपल्या रिटायरमेंट नंतरचं आयुष्य घालवण्यासाठी sam Manekshaw तामिळनाडूला गेले. APJ Abdul Kalam हे देखील मूळचे तामिळनाडूचेच, त्यामुळं या दोघांच्या मध्ये चांगलं बॉन्डिंग झालं. काही महिन्यांपूर्वी जेव्हा वन रँक वन पेन्शनचा मुद्दा उपस्थित झाला होता तेव्हा एका न्यूज चॅनलवर कुणीतरी सांगितलं, sam Manekshaw यांनी भारताला 1971चं युद्ध जिंकून दिलं असलं तरी भारतानं त्यांच्या रिटायरमेंट नंतर त्यांची पेन्शन दिली नाही. उलट दुसरी गोष्ट म्हणजे 1973 नंतर भारतानं सैन्यातल्या जवानांच्या पेन्शन्स कमी केल्या आणि APJ Abdul Kalam जेव्हा sam Manekshaw यांना भेटायला गेले तेव्हा अब्दुल कलाम यांच्याकडे सॅम मानेकशॉंनी तक्रार केली की मला आजपर्यंत माझी पेन्शन मिळाली नाही आणि ती मागायची माझी इच्छा नाही. तेव्हा अब्दुल कलाम यांनी त्यांना पेन्शन मिळवून दिली असं सांगितलं जातं, पण ही माहिती खोटी आहे. 1973ला रिटायर झालेले मानेकशॉ 2007 साली तामिळनाडूच्या वेलिंग्टन इथं एका मिलिटरी हॉस्पिटलमध्ये आजारी अवस्थेत होते. ते अतिशय वृद्ध झालेले होते. भारताचा एक फील्ड मार्शल अंथरुणाला खिळून आहे ही गोष्ट कळताच भारताचे राष्ट्रपती असणारे APJ Abdul Kalam स्वतः त्यांना भेटायला वेलिंग्टनच्या मिलिटरी हॉस्पिटलमध्ये गेले. यावेळी sam Manekshaw बेडवर झोपले होते. त्यावेळी त्यांचं वय होतं 93 वर्ष. अब्दुल कलाम यांना पाहताच sam Manekshaw उठायची धडपड करायला लागले, पण त्यांना उठता येईना. त्यावेळी त्यांनी अतिशय उद्वेगानं एक वाक्य बोललं. ते म्हणाले की माझ्या देशाचे राष्ट्रपती माझ्या समोर आहेत आणि मी उठून त्यांना एक सॅल्यूट देखील करू शकत नाही.
ही अशी माझी अवस्था आहे. राष्ट्रपती हे खरं तर भारताच्या तिन्ही सैन्य दलांचे प्रमुख असतात. त्यावर अब्दुल कलामांनी त्यांना सांगितलं की असं करायची काहीच गरज नाही, तुम्ही ज्या स्थितीत आहात त्या स्थितीत तुम्ही कम्फर्टेबल राहा. यावेळी अब्दुल कलाम यांनी विचारलं की तुमची तब्येत कशी आहे किंवा इतर बाकी काय तुमच्या तक्रारी आहेत. तेव्हा sam Manekshaw यांनी सांगितलं की माझं सगळं व्यवस्थित चाललंय, मला पेन्शन मिळते, त्यावर माझी गुजराण व्यवस्थित चालू आहे. तेव्हा APJ Abdul Kalam यांनी एक मुद्दा उपस्थित केला, तो म्हणजे तुम्ही तर या देशाचे फील्ड मार्शल आहात आणि फील्ड मार्शल कधीच रिटायर होत नाही. जो माणूस रिटायर होत नाही त्याला पेन्शन मिळायचा प्रश्नच नाही, त्याला खरं तर सॅलरी मिळायला हवी. ही गोष्ट कायदेशीररित्या अगदी बरोबर होती. 1973 नंतर मानेकशॉ यांना पेन्शन मिळत होती, पण ते फील्ड मार्शल असल्यामुळं त्यांना 1973 ते 2007 पर्यंत या पिरियडमध्ये सॅलरी मिळायला हवी, पेन्शन नव्हे. त्यामुळे अब्दुल कलाम यांनी ही गोष्ट तत्कालीन congress सरकारच्या ध्यानात आणून दिली आणि तेव्हाचे भारताचे डिफेन्स सेक्रेटरी शेखर दत्त काही दिवसातच sam Manekshaw यांच्यासमोर जाऊन उभे राहिले आणि त्यांनी मानेकशॉंच्या हातात 1.16 कोटी रुपयांचा चेक, जवळजवळ 34 वर्षांची सॅलरी असणारा हा चेक त्यांच्या हातात ठेवला. sam Manekshaw यांची मुलगी माझ्या दारूवाला या नेहमी फील्ड मार्शल sam Manekshaw यांच्यासोबत असायच्या. त्यांनी देखील the Quint या वेबसाईटशी बोलताना हे कन्फर्म केलं की मानेकशॉ यांना पूर्वी देखील पेन्शन मिळत होती, फक्त त्यांना सॅलरी मिळणं अपेक्षित होतं जी त्यांना मिळाली नव्हती. त्यामुळे त्यांना फरकाची रक्कम APJ Abdul कलामांनी हस्तक्षेप केल्यानंतर मिळाली. मग sam Manekshaw यांच्याबरोबरच भारताचे एअरफोर्सचे एअर मार्शल अर्जन सिंग यांना देखील अशाच प्रकारे त्यांची संपूर्ण सॅलरीतला फरक देण्यात आला, कारण ही गोष्ट आता congress सरकारच्या ध्यानात आली. पण मुद्दा हा उपस्थित होतो की जी गोष्ट अब्दुल कलामांना 2007 साली लक्षात आली ती तोपर्यंतच्या भारतातल्या कुठल्याही सरकारच्या लक्षात का आली नाही? भारतात देशासाठी लढणाऱ्या सैनिकांच्या त्यागाची किंमत केली जात नाही, हीच खरी गोष्ट आहे. कारण 1973 ते 1978 पर्यंत या देशात काँग्रेसचं सरकार होतं, त्यानंतर जनता पार्टीचं सरकार आलं, मग पुढं जनता दलाचं सरकार आलं, काँग्रेसचं आलं, त्यानंतर भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं. अशी अनेक सरकारं आली गेली, पण कुठल्याही सरकारला आपल्या देशाच्या फील्ड मार्शलच्या पदाचा सन्मान करण्याची गरज वाटली नाही. त्या त्या सरकारनं त्या त्या काळात योग्य कायदे केले. 1973ला खरं तर तिसऱ्या वेतन आयोगानुसार सैनिकांची पेन्शन वाढवण्यात आली होती. 1986ला चौथ्या वेतन आयोगानुसार देखील सैनिकांची पेन्शन वाढवण्यात आली. पण प्रत्यक्ष जर देशाच्या फील्ड मार्शललाच अशा प्रकारे लाभ देण्यापासून वगळण्यात आला असेल तर मग देशातल्या इतर सैनिकांचं काय, आणि मग या बाबतीत सरकार काय करतंय असा प्रश्न उपस्थित होतो. पण अब्दुल कलामांच्या चौकस बुद्धीमुळे त्यांच्या ही चूक लक्षात आली आणि त्यांनी सरकारला ही चूक सुधारायला सांगितली. पुढे 2008 साली 27 जूनला फील्ड मार्शल sam Manekshaw यांचं निधन झालं.
ही गोष्ट जर सरकारच्या लक्षात आली नसती तर या देशाचं किती मोठं दुर्दैव झालं असतं, कारण ती व्यक्ती हयात नसताना तुम्ही त्या व्यक्तीला काही देऊन कधीच त्याचा उपयोग होत नसतो. APJ Abdul Kalam आणि sam Manekshaw यांच्यातली ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा. सैन्यातल्या मोठ्या पदावरील अशा महान राष्ट्रपुरुषाच्या बद्दल सरकारनं अशा प्रकारे वागणं तुम्हाला योग्य वाटतं का ते देखील सांगा. यामध्ये अजून काय सुधारणा करण्यात यावी हे देखील तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.